नमस्कार मित्रांनो आपण ह्या महिलेला साधारण स सोळा ऑगस्ट या दिवशी बारामती इंदापूर उडून रात्रीच्या साधारण सात ते आठच्या दरम्यान ह्या महिलेला आपण घेऊन पोलीस स्टेशनमध्ये आलो पोलीस स्टेशनची परवकी काढून पेरणा वस्तीगृह बारामती या ठिकाणी ठेवले आणि नंतर सकाळ उठून आम्ही स्वामीनिवास आश्रम मुळशी आ, या ठिकाणी आम्ही दाखल केले ती मनोरुग्ण असल्यामुळे तिच्यावर उपचार वगैरे करण्यात आले एक पाच सहा महिन्यांनंतर घरचा पाता रागविवन कुटुंब गाव कवटी तालुका मल्लापल्ली जिल्हा पटानमेट केरळ राज्य या ठिकाणची माहिती दिली आणि आज ती घरी सुखरूप केरळ या ठिकाणी तिचे नातेवाईक घेऊन गेले आहेत खरंच आज मनापासून खूप आनंद झाला आहे धन्यवाद